चला, तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचे गणपती दाखवते. मी तुमची Mast Mitwa. निघाले देखावे बघायला. सर्वप्रथम दर्शन घडले मला दुर्गा मातेचे. मुकुंदवाडीच्या गरुड झेप मंडळातर्फे सुंदर असा देखावा साकारण्यात आला होता आणि बाजूला एक जत्रा पण भरली होती. सगळ्या गणपतींच्या लोकेशनसाठी कमेंट करा लोकेशन. तर बाप्पा दर्शनाचा श्री Ganesha तर झाला. पहिले पेट पूजा फिर काम दुजा या नियमाचे पालन करत आम्ही पहाडे कॉर्नरला मस्त पावभाजी खायला गेलो. चमचमीत पावभाजीचा आस्वाद घेऊन भव्य दिव्य असा छत्रपती संभाजीनगरचा राजा शिवाजीनगरला पाहिला. नंतर त्रिमूर्ती चौकातले बाप्पांचे दर्शन घेऊन आम्ही गेलो जव्हारच्या राजाचे दर्शन घ्यायला. अतिशय सुंदर असा देखावा तिथे केलेला होता. अगदी मन तृप्त होऊन गेले.
Ganapati Bappa.
moraya. Shivshankar कॉलनीच्या आणि सिंधी कॉलनीच्या गणरायाचे दर्शन करून आम्ही फायनली पोहोचलो क्रांती चौकात. करतो आम्ही जयघोष बाप्पाच्या नावाचा. कसा वाटला गणपती तुम्हाला आमच्या गावाचा? व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना आणि फॅमिलीला शेअर करा, म्हणजे त्यांना पण बाप्पांचे दर्शन घेता येईल. आणि मला सांगा की कोणता गणपती बाकी आहे. शेवटी आजच्या दिवसाची सांगता झाली गणपती बाप्पाच्या आरतीने.